नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट होणारी एकदम चविष्ट अशी कारल्याची भाजी बनवूया. भरलेलं कारलं. तुम्हाला ग्रेव्ही लागत असेल तर ग्रेव्ही बनवू शकता, सुकं लागत असेल तर सुकं पण बनवू शकता. असं 2 in 1 recipe त्याच्यामधून बनते, तयार होते, अशी ही रेसिपी आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. बघा, ही कारली कशी कापायची ती मी तुम्हाला सांगते. दोन्ही बाजूनी कट करायचं आणि याचे असे थोडे आपले सारख्या आकारामध्ये तुकडे करायचे आणि याला मध्ये अशी चीर द्यायची अशी, कारण आपल्याला हे भरलेलं करायचं आहे. अशी चीर द्यायची. अशी द्यायची प्रत्येक कारल्याला आणि याच्यामधलं असं बी काढून घ्यायचं आपल्याला. पूर्ण बी काढायचं, कारण हे बी कोवळं पण असू शकते किंवा कडक पण असू शकते. कोवळं जर असलंच तुम्ही ते सारण जे बनवतो आपण त्याच्यात भरण्यासाठी त्याच्यामध्ये वापरू शकता फ्राय करून, आणि कडक जर असेल तर टाकून द्यायचं. आता आपली ही पावभर कारली आहे, ती संपूर्ण कारली मी अशी कापून घेते. तर ही पूर्ण, आणि मी हे हळद मिठाचं पाणी करून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला ही कारली बुडवून ठेवायची आहे 15 मिनिट, कारण त्याचा कडवटपणा कमी होतो. आता मी संपूर्ण कारली कापून घेते. हे बघा, आपल्याला भरलेल्या कारल्यासाठी काय काय साहित्य लागते. कोथिंबीर, मोहरी 1 चमचा, कढीपत्त्याची पानं, हिंग, 1 गड्डी लसूण, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धापेक्षा थोडा जास्त गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 1 लिंबूचा रस, दाण्यांचं कूट आणि खोबरा खीस आणि तेल, एवढं संपूर्ण साहित्य आपल्याला लागेल. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेते. झाकण आता हे मी मिक्सरमध्ये ओबडधोबड वाटून घेते. बघा, मी हे असं वाटून घेतलं. आता आपण संपूर्ण मसाले एकत्र करूया. हे मी एक ताट घेतलं, त्याच्यामध्ये दाण्यांचं कूट आणि हा पूर्ण मसाला, हा ओलसर होतो ऑलरेडी लसणामुळे, आणि कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता. आणि तुम्हाला जर थोडा कोरडा वाटलाच तर तुम्ही थोडं तेल टाकू शकता. आणि याच्यामध्ये आता लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, चवीनुसार मीठ आणि लिंबूचा रस आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. लिंबूच्या रसामुळे थोडं ओलं होतंच हे. आणि शेंगदाणे मी थोडे जाड ठेवले, खूप छान लागतात दाताखाली आल्यास. आता हा मसाला आपण आपल्या कारल्यांमध्ये भरूया. हे बघा, आपले कारले आता हे आपण 15 मिनिट भिजवले आणि आता आपण याच्यात मसाला भरूया. हे बघा, मी आता हे कारले असे भरून घेते, असे भरायचे. हे बघा, संपूर्ण कारली आपली भरून झाली आणि एवढा मसाला आपला शिल्लक राहिला. हा आपण कधी काय वापरायचं ते मी तुम्हाला नंतर सांगतेच. बघा, तेल गरम केलं आपण कढईमध्ये. आता मी थोडी मोहरी टाकते. मोहरी छान तडतडली की थोडा हिंग टाकते. आणि आपण हळद टाकलेली नाही आहे आपल्या मसाल्यामध्ये, थोडी हळद टाकते. आणि आता हे कारले टाकते. गॅस कमी करते आणि कारले टाकते. ते आपल्याला काय करायचं आहे, मसाला जो आहे आपला राहिलेला तो नंतर टाकायचा आहे. आता जर तो टाकला आपण तर तो करपून जाईल. आता मी याला असा मिक्स करून घेते छान तेलामध्ये. सगळ्या बाजूने. आणि याला आपण एक वाफ आणूया. बघा, मी आता बघते आपल्या कारल्यांना. गॅस कमी केलेला आहे. आपण थोडी त्याला वाफ आणली आणि कारलं म्हटलं म्हणजे तेल आलंच, तेल भरपूर हवं कारल्याला, नाही का? आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. आता आपण याच्यामध्ये हा आपला राहिलेला मसाला आहे तो टाकूया. आपला थोडाच राहिलेला आहे मसाला. आणि एकदा मिक्स करून घेऊया. आपण एक वाफ आणायच्या आधी जर मसाला टाकला असता तर तो करपला असता आणि भाजीची टेस्ट खराब झाली असती. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, एकदम थोडं टाकायचं आहे. मी 1 वाटी टाकते आणि आता याला झाकण ठेवते आणि मीडियम गॅसवरती 5 मिनिट होऊ देते. बघा, आता मी याला चेक करते एकदा आणि गॅस कमी करते. पाणी वाटल्यास कमी जर वाटलं तुम्हाला तर तुम्ही मध्ये आणखी टाकू शकता थोडं. याला अधूनमधून 3-3 मिनिटांनी हलवत राहायचं आणि 10-12 मिनटं तरी लागतात ही कारली शिजायला, कारण कारली कडक असतात.
आता आणखी मी थोडं पाणी टाकते आणि याला झाकण ठेवते. बघा, आपण 3-3 मिनिटांनी चेक करूया. बघा, आता आपण बघूया आपलं कारलं शिजलं का. याला बराच वेळ लागतो, कारण उन्हाळ्यामधील कारले हे थोडे हे असतात, कडक असतात आणि आपले कारले हे मोठे आहेत. थोडं बरंच नरम झालं आता, पण तरी अजून थोडं होऊ द्यायचं आहे, कारण आपण असं कट केल्यानंतर याचा तुकडा निघायला हवा, असा कट व्हायला हवा. आणखी थोडं 5 मिनिट होऊ देते झाकण ठेवून. बघा, आपण आता गॅस बंद केला आणि आपलं कारलं एकदम रेडी झालं खाण्यासाठी. आपली डिश तयार झाली. हे बघा, मी कट करून दाखवते तुम्हाला. असं सॉफ्ट आणि कट झालं बघा, म्हणजे आपलं कारलं ओके. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. बघा किती चमचमीत आणि छान झालेलं आहे. हे बघा, आपण आता आपलं कारल्याची भाजी सर्विंग बाउलमध्ये काढूया. या भाजीला जास्त ग्रेव्ही नसते आणि तुम्हाला जर करायचीच असली तर तुम्ही करू शकता. फक्त एक करा की कारलं मऊ शिजवायचं, कारण ते पूर्णपणे मग त्याचा आस्वाद घेतला जातो, खाल्ला जातो. आणि तुम्हाला जर याच्यात या भाजीमध्ये चिंच आणि गूळ टाकायचं असलं तर ते पण तुम्ही टाकू शकता. बघा, झालं आपलं झटपट कारलं तयार आणि एकदम चवीला अफलातून, छोटे मुलं सुद्धा खाऊ शकतील असे. फक्त तुम्ही मिठाच्या पाण्यामध्ये हे जास्त वेळ भिजवा, हळदीच्या आणि मिठाच्या, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होतो आणि तेलामध्ये थोडं फ्राय करा. या दोन गोष्टी लक्षात ठेवा, तुमची कारल्याची भाजी एकदम परफेक्ट होईल. आणि कॉमेंट्सद्वारे मला सांगा माझी रेसिपी कशी आहे ते. आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.